चालकांसाठी अन्यायकारक ठरणारा सुधारित हिट अँड रन कायदा तात्काळ मागे घेण्यात यावा या मागणीसाठी Chimur क्रांती जिल्हा वाहन चालक संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. पाहुयात त्याचीच एक झलक. नुकताच संसदेत जुना हिट अँड रन कायदा बदल करून सुधारित कायदा पारित करण्यात आलाय. या कायद्यात कठोर तरतुदी करण्यात आलेल्या असून वाहन चालकांसाठी हा कायदा अन्यायकारक आहे. यात कारावासाचा कालावधी आणि दंडाच्या रकमेत वाढ करण्यात आलेली आहे. या कायद्यामुळे वाहन चालकांचे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. अनेकदा अपघात हे आकस्मिक होतात, मात्र या अपघातात वाहन चालकांनाच जबाबदार धरले जाते. अनेकदा अपघातानंतर वाहन चालकांना गंभीर मारहाण देखील केली जाते. त्यामुळे अपघातानंतर वाहन चालक जखमीला मदत करण्यापेक्षा पळ काढून पोलीस ठाण्यात आश्रय घेतात. परंतु नवीन कायदा हा वाहन चालकांसाठी अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी दोन जानेवारीला Chimur क्रांती जिल्हा कट या मागणीसाठी दोन जानेवारीला Chimur क्रांती जिल्हा वाहन चालक संघटनेच्या वतीनं Chimur शहरातून मोर्चा काढून तहसील कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. Pravin Waghe, Star Maharashtra News, Chimur.